Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आपला आजचा विषय म्हणजे आज मी थोडंसं दाखवणार आहे की संध्याकाळच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये कुठली पूजा किंवा पूजा कोणत्या प्रकारे करायची असते किंवा मी काय करते ते तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच म्हणजे मैत्रिणींना समजत नाही की संध्याकाळी कोणते मंत्रस्तोत्र वाचावे किंवा काय करावे. आता सकाळची पूजा आपण करतच असतो, बरोबर आहे. सकाळची पूजा मी दोन तीन वेळा दाखवलेली, व्हिडिओ केलेला आहे त्याचा. पण संध्याकाळच्या वेळेस आपलं आपल्या घरात जे तीन मंत्र सांगणार आहे मी तुम्हाला, ते बोललेच गेले पाहिजे. हे तीन मंत्र खूप आवश्यक असतात. तुपाचा दिवा हा लावलाच गेला पाहिजे. आणि कशा प्रकारे मी करते, साधं आणि सोपी पद्धत सांगते. तर आगळं वेगळं काही नाही आहे, फक्त तुम्हाला मंत्र सांगेल. ते मंत्र आपल्या घरात नित्यनियमाने रोज आपण बोलायचे आहेत. आणि संध्याकाळी मंत्रस्तोत्र मी कुठले पठण करत आहे ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवते. त्याच्या आधी तुम्हाला सांगेल की बरेचसे मंत्रस्तोत्र जे असतात, जे आपण सकाळी बघा अभिषेक केला करतो आपण महाराजांचा, तेव्हा पुरुष सूक्त स्त्री सूक्त बोललं जातं आपलं, ते सकाळी होऊन जातात. पण संध्याकाळी जर सकाळी झालं नसेल तर मग मी संध्याकाळी देखील बोलून घेते. पण सकाळी जर एक वेळा वाचलं गेलं मग काही होत नाही. पूजा केली सकाळची की त्यानंतर मी तीन अध्याय कधी कधी तेव्हाच वाचून घेते किंवा दुपारच्या वेळेस वाचून होऊन जातं. संध्याकाळच्या वेळेस फक्त माझी ही पूजा असते. आणि क क्वचित जर राहून गेले माझे तीन अध्याय वाचायचे आपले नित्यसेवेचे, तर ते मी संध्याकाळी करत असते. पण तुम्हाला एकच सांगेल, आपले नित्यसेवा जी असते ती टाळायची नसते. ती तुम्ही नेहमी सतत नेहमीच्या प्रवासात आपलं करायचीच आहे रोजच्या जीवनामध्ये. आणि आपला जप जो असतो महाराजांचा तो एक माळ, नंतर कुलदेवीचा कुलस्वामिनी आईची एक माळ तरी घ्या. एक माळ नाही जमली तर अकरा वेळास तरी तुम्ही बोला जो नवार्णव मंत्र असतो तो. हा मी तुम्हाला सांगेल, हे नित्यनियमाने तुम्ही करायचं आहे. आता संध्याकाळी कुठल्या प्रकारे मी पूजा करते ते मी तुम्हाला दाखवते. आरती तुम्ही सकाळी घेतली अगदी तरी चालेल, संध्याकाळी घेतली तरीही चालेल. मी आज आजच्या दिवसाला समजा सकाळी मी आरती घेतली होती, संध्याकाळी पण आरती म्हणून घेतली महाराजांची. नाही संध्याकाळी आरती म्हटली तर मी दिवा तरी प्रज्वलित करते. तुपाचा दिवा माझ्या घरात रोज असतो. तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करतच असतो. हा बघा इकडे लावलेला आहे तेलाचा दिवा माझा. पण तुपाचा दिवा जो असतो तो माझा असतोच असतो. म्हणून तुम्हालाही सांगेल मी की तुपाचा दिवा हा प्रज्वलित व्हायलाच पाहिजे आपल्या घरात. एक वेळा दोघी वेळा केलं तरीही अतिउत्तम, पण एक वेळा तरी करा असं मी तुम्हाला सांगेल. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. चला मग मी तुम्हाला दाखवते की आपण पूजा संध्याकाळी कशी करायची असते ते.
सगळ्यात आधी मी इथे दि दिवे जे होते ते प्रज्वलित करून घेतले. जी पंती दिसते तुम्हाला लाल, ती शम शनिदेवांचं म्हणजे शनी वृक्ष आहे माझ्याकडे शमीचं, त्यांच्यासाठी असते. आणि एक जो दिवा आहे तो बाहेर ठेवणार आहे, एक आपला आरतीसाठी, एक तुळशी मातेचा दिवा. दिवे मी प्रज्वलित करून घेतले, तेलाचे जे होते ते. तुपाचा दिवा बाकी आहे. तर आधी दिवे प्रज्वलित केल्यानंतर अगरबत्ती ओवाळून घेतली महाराजांना. महाराजांचा जय जयकार मी सुरुवातीला करून घेतला.
जे आपण बोलत असतो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे झाल्यानंतर बाहेर मी जो दिवा असतो तो ठेवला आपला दर दरवाजाचा बाहेर, आणि नेहमी म्हणजे रोजचा जो असतो आपला तो ठेवला. तर तुम्हाला सांगेल, आपली जी संध्याकाळची पूजा असते ती संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या कालावधीमध्येच आपल्याला पूजा करायची. हा नित्यनियम बनवायचा आपण. साडेसहा झाले की आपली देवपूजेसाठी आपण हा एक तास काढायचा. या एक तासामध्ये निदान तुम्ही सुरुवात करीत म्हणजे करायची आहे पूजेसाठी. तर तुळशी मातेचा दिवा आणि शमींचा दिवा इथे म्हणजे प्रज्वलित करून दिलेला. त्यानंतर मी शूट घेतला, त्यामुळे तो दिवा विझत आलेला होता, शमी देवांचा जो होता तो. तर उजेड होतं साडेसहाला, कारण आता उन्हाळा असल्यामुळे उजेड असतं, तर लवकरच मी दिवे लावलेले होते. साडेसहाला मी सुरुवात केली होती व्हिडिओ बनवायला. तर मी तुम्हाला तेच बोलत होती की साडेसहाला ते साडेसात या दरम्यान आपल्याला पूजा करायची. दुसरं म्हणजे तुम्हाला सांगेल, आपले जे
Shri Swami Samarth Maharaj की जय. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करीती बळे महिमा सर्व तीर्थ नमः. श्री गुरुदेवताय नमः.
आपले जे दरवाजे असतात बाहेरचे ते देखील आपल्याला उघडेच ठेवायचे असतात, हे लक्षात ठेवायचं.
श्री गुरुदेवताय नमः.
मेन डोअर. आता मी इथे आरती झाल्यानंतर जे मंत्र बोलली मी तुम्हाला ते तीन मंत्र आपल्या घरात बोलले गेलेले पाहिजे. ही आहे दक्षिण दिशा माझ्या घराची. इथे मी बोलते ओम पितृदेवताय नमः, ओम श्री पितृदेवताय नमः, ओम श्री पितृदेवताय नमः. हा तीन वेळेस बोलायचा आहे आपल्याला मंत्र. देवघरासमोर आरती झाल्या झाल्या आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि पितृदेवांचं झालं. आता इथे मी दरवाजामध्ये उभे राहून या प्रकारे तुम्ही इथे बोलायचं आहे वास्तुदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः. हा मंत्र तीन वेळा बोलायचा आहे. देवघरामध्ये आरती झाल्या झाल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, ओम श्री कुलदेवताय नमः तीन वेळा. दक्षिणेला तोंड करून तुपाचाच दिवा हवा हे लक्षात ठेवा. आपण जो आरतीचा दिवा असतो तो तुपाचा असतो संध्याकाळी, त्या दिव्याने आपल्याला हे तिघही मंत्र आपल्या घरात बोलले गेले पाहिजे.
श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्र शब्द कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्र देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती श्रीमद हनुमान कीलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्रम जपे विनियोग. अथ ध्यानम.
रामरक्षा माझ्या घरात रोज पठण होत असते. मी रोजच्या रोज रामरक्षा बोलते, तर अवश्य तुमच्या घरातही करा. रामरक्षा बोलल्याने खूप फरक पडत असतो आपल्या घरात, नक्कीच बोला.
श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सगळा उठवी बळे.
रामरक्षा जर तुम्ही बोलली तर रामरक्षेच्या नंतर मारुती स्तोत्र हे आपल्याला बोलायचंच असतं, हे लक्षात ठेवायचं हा नियम. किंवा मारुती स्तोत्र बोललं तर रामरक्षा बोलायची असते. रामरक्षा ही दहाच ओळी रोज तुम्ही बोलू शकतात, ठीक आहे.
काळाग्नी काळ रुद्राग्नी
श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नो मितविक्रमा संकर्षण निरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचल वासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सला गोविंद गोपती कृष्णा केशव गरुड ध्वजा वराह वामन चैव नारायण अधोक्षजा. श्री
श्रीसूक्त मी सकाळी वाचते, पण व्यंकटेश स्तोत्र मात्र माझं संध्याकाळी रोजचं वाचन होत असतं घरात. तर व्यंकटेश स्तोत्र देखील मी वाचन करत असते.
ऐक्यमंत्र. यं
त्यानंतर ऐक्यमंत्र. ऐक्यमंत्र बोलायला तुम्हाला जवळजवळ फक्त वीस सेकंद लागतील, जास्त वेळ लागत नाही, किंवा अर्धा मिनिट, जास्तीत जास्त अर्धा मिनिटात. पण ऐक्यमंत्र म्हणजे आपल्या घरात ऐक्य बनून राहतं, सगळ्यांचे मन जुळतात, भांडण वगैरे होत नाही, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. म्हणून रोज आपल्या घरात ऐक्यमंत्र नक्कीच बोला. ह्या छोट्या छोट्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, पूर्ण झाल्यानंतर ऐक्यमंत्र पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर कालभैरव अष्टक जे असतं ते आपल्याला बोलायचं आहे आपल्या घरात. आणि वल्गा सुक्त देखील मी रोज बोलत असते.
श्री कालभैरवाष्टक. सेव्यमान पावनाक्षि पंकजं प्यालयन्तं चन्द्रबिन्दुशेखरं कृपाकरं.
कालभैरव अष्टक जे असतं ते आपल्या घरात रोज पठण होत असल्याने आपल्या घरातील इडा पीडा सगळं बाहेर जात असतं, आजारी व्यक्ती पडत नाहीत हे लक्षात घ्या. आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जात असते. वल्गा सुक्त तुम्हाला जमलं तर आपण अमावस्येला सेवा करतो, पण जमलं तर शनिवारी देखील करा आणि जमलंच तर रोज देखील बोला, त्याचा खूप बेनिफिट मिळत असतो. तुमच्या घरात स्वतः तुम्हाला अनुभव मिळेल. म्हणून मी तुम्हाला सांगेल कालभैरव अष्टक आणि वल्गा सुक्त जे देखील ते आपण बोलू शकतो. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. परत तुम्हाला सांगेल या सेवा
अथर्व वेदोक्त वल्गासूक्तम. या ते चक्रुरामे पात्रे या चक्रुमिशतामे आमे मासे कृताय चक्रू पूर्णापती हरामिताम. या.
ती सकाळी जरी घेतली पण तुपाचा दिवा प्रज्वलित करून देवासमोर ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र तीन वेळा दक्षिणेला तोंड करायचंय, दिवा आपल्या हातात घेऊन पितृदेवताय नमः हा तीन म-, तीन वेळा आणि नंतर दरवाजाजवळ आपण उभं राहून वास्तुदेवताय नमः, कारण वास्तु तथास्तु म्हणत असते म्हणून आपल्याला ते बोलायचंय. माझी सेवा चालू आहे तारक मंत्राची, पाणी मंत्रून मुलासाठी, तर मुलाला देत असते. थोडं आहे, नंतर पुढे तुम्हाला जर जो बेनिफिट मिळतोय तो नक्कीच पुढे शेअर करेल मी तुमच्यासोबत, कारण मला आता सांगणं योग्य वाटत नाही. मी नक्कीच तुमच्याबरोबर, अ, जो आहे फायदा होतोय, लगेच फरक जाणवला मला या सेवेचा, तारक मंत्राची सेवा चालू केली मुलासाठी, नक्कीच तुम्हाला सांगेल मी पुढे चालून काय फायदा येते. तर या प्रकारे सेवा झाली आणि महाराजांना नंतर मी मुजरा केला.
आणि इथे माझी सेवा जी असते रोजची ती संपन्न झाली संध्याकाळची. त्यानंतर मी जेव्हा स्वयंपाक बनत असतो तेव्हा मी नैवेद्य महाराजांना ठेवत असते. तसंच मी तुम्हाला सांगेल, गुरुवारी वेगळे जसं दत्त बावन्नी असते ती माझी प्लस होते या सेवेमध्ये. एकादशी असली तर आपला विठ्ठल रुक्मिणींना तुळशीचे पान जे अर्पण होतात.
पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याकडनं जर नवार्णव मंत्र नाहीच झाला, नवार्णव मंत्राची सेवा नाही झाली तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत अगदी किती दोन तीन मिनटं लागतात सेवा करायला. तुपाचा दिवा प्रज्वलित करून किती वेळ लागला, काही वेळ लागत नाही. तर तुम्ही निदान ही सेवा करा असंच तुम्हाला सांगेल. रोजच्या जीवनामध्ये करा, नक्कीच तुमच्या घरात जी लक्ष्मी प्राप्ती असो किंवा लक्ष्मी माता येण्याचं जे रस्ते असतात ते मोकळे होत असतात. आपल्या अडचणी ज्या असतात पितृंचं नाव घेतल्यानंतर त्या अडचणी देखील कमी होत असतात. आणि आपली वास्तू जी असते, आपल्या घरामध्ये आपण जे काही बोलत असतो वास्तू ही तथास्तु बोलत असते. म्हणून तुम्हाला सांगेल आपल्या घरात देखील आपण पॉझिटिव्ह वातावरण ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. वादविवाद व्हाय होत असेल तर तो टाळायचा प्रयत्न करायचा आहे आणि पॉझिटिव्हच बोलायचं आहे की आपली वास्तू जी असते ती तथास्तु म्हणत असते. म्हणून वास्तुदेवताचं नाव तरी आपल्या तोंडून पडायला पाहिजे. या गोष्टी नक्की तुमच्या घरात करा, तुम्हाला खूप फायदे होतील एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि जे तारक मंत्राचं पाणी देखील ती सेवा माझी चालू आहे म्हणून ती पण याच्यात ॲड होऊन गेली. तर म सहसा करून आपण जी सेवा करत असतो ती पूर्ण होते तोपर्यंत कोणाला सांगू नये. पण आज तुम तुम्ही पण माझेच आहे सेवेकरी म्हटलं म्हणजे प्रत्येकाचं मन हे निर्मळ असतं, त्यामुळे तुम्ही पण एक फॅमिली आहेत माझी, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यात मला काही अडचण आली नाही. आणि एक सांगेल की आपण जी काही सेवा करत असतो ती मनापासून करा, नक्कीच आपल्यावर कृपा आशीर्वाद लाभत असतो. आपल्या पितरांचा असो, कुलदेवीचा असो, आपल्या गुरूंचा असो, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती कशी वाटली, काय वाटली, पूजा कशी वाटली नक्कीच कळवा कमेंट्स करून. आणि कमेंट्समध्ये shree swami samarth लिहायला मात्र विसरू नका. चला मग shree swami samarth.